मी मनोज चौधरी माजी सभापती परिवहन समिती माझी म्हणजे आज जी सुनावणी होती जो टाटा पॉवर ते मौनसृष्टी जो तीस मीटरचा रस्ता रुंदीकरण होत आहे त्याच्यात तीनशेच्या वर लोकांची घरं बाधित होत आहेत तर आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी होती की त्यांना तुम्ही योग्य तो मोबदला म्हणजे ज्यांचं घर जास्त जाताना काही लोकांना घराच्या बदल्यात घर किंवा ज्यांना जो नागरिकांना मोबदला हवा आहे महापालिकेकडून तो त्यांना योग्य रीतीने मिळावा आणि माझ्या मते कारण जो रस्ता बाधित होतो आहे त्याच्यावर हाताचे बोटावर हो कमवणारी गरीब लोकं आहेत त्या गरीब जनतेवर प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा अन्याय करू नये एवढीच रास्त मागणी आमच्या प्रशासनाकडे आहे माझं नाव मोहन गुप्ता आहे मी मनसेचा वार्ड क्रमांक पंचेचाळीसचा शाखाध्यक्ष आहे गुप्ता आमचा फक्त हेच बोलणं आहे की बाबा जिकडं वन नाईंटी नाईन लोकांचा घरं जात आहे तिकडं रुंदीकरणला नाईन्टी बीट्सला रोडावरती तिकडं आपल्याला फक्त इतकंच सांगायचं आहे की पहिला त्यांना घर द्या सा तर नंतर ते तोडावी का बांधकाम करू द्या अगर ते केले नाही तर आपल्या हिशोबाने मनसेबद्दल जे पण कारवाई आपण करतात जे पण आंदोलन करतात ते आपल्या हिशोबाने आम्ही करू कार्यकर्ता म्हणून जे पण तिकडं उभा राहायला लागेल काय पण करायला लागेल लोकांसाठी काय पण उलट पुलट करायला लागेल आपण करणार त्यांच्यासाठी आमची मागणी हीच आहे की आज महापालिकेने त्याला नोटीस बजावली होती गावामध्ये दोनशे सतरा लोकांना ती नोटीस बजावली आणि आज सुनावणी ठेवली लोकांमध्ये ते गैरसमज निर्माण झाला की नक्की सुनावणी कसली आहे आम्हाला काय मोबदला भेटणार आहे का नाही भेटणार बोरकर साहेब उपायुक्त त्यांच्याशी बोलणं झालं त्यांनी सांगितलं की आज नोटीस त्याच्या सुनावणी आहेत त्याच्यानंतर आम्ही पेपरवर्क करू पण आम्हाला महापालिकेचा खूप मोठा दानगा अनुभव आहे महापालिका फक्त सुनावण्या करतात हे करतात नंतर लोकांना प्रत्यक्षात घरं देत नाही आमची स्वतःची मागणी आहे की पहिले लोकांना घरं द्या त्याच्यानंतरच आम्ही महापालिकेचं कामं चालू देणार तर महापालिकेचा कोणताही कारभार किंवा काम आम्ही रस्ता रुंदीकरणाचं चालू देणार नाही हे आम्ही ठोस पावलं घेतलीत आणि ह्या आम्ही त्याच्यासाठी आंदोलनं म्हणा निदर्शनं म्हणा काही करू पण जोपर्यंत आमच्या लोकांना घरं मिळणार नाही तोपर्यंत आम्ही महापालिकेला जरासंही काम करू देणार नाही आधी मोबदला नंतर काम आधी मोबदला नंतर काम सलीम खाजा शेख हमारा मांग सिर्फ इतना है कि हम लोग गरीब लोग आज यहाँ पर इकट्ठे हुए हैं हमको घर के बदले के घर दो और बराबर हिस्से से दो जो हमारा जितना हिस्सा जा रहा है उसी हिस्से के बराबर हमको घर मिलना चाहिए कोई भी घर का बेघर नहीं होना चाहिए सब गरीब है सब कमा के खाने वाले हैं तो सबको अपने हक के हिसाब से घर दो किसी को बेघर मत करो हमारी बस म्यूनसिपलिटी से यही अपील है पेपर वगैरह हमारे सब क्लियर है उसी हिसाब से हमको घर को घर ही मिलना चाहिए कुछ भी नहीं कल्याणपूर्वमध्ये टाटा पॉवरलाईन ते पर्यंत जो डी पी रोड आहे तीस मीटरचा तर त्या अनुषंगाने जे रस्त्यामध्ये बाधित होत आहेत अशा लोकांची आज सुनावणी परिमंडळ कार्यालयात आयोजित करण्यात आलेली आहे आणि सदर रस्त्यामध्ये आपल्याकडे आता जी यादी सध्या प्राप्त आहे त्यानुसार एकशे नव्याण्णव लोक बाधित होत आहेत आज आपण त्यांना सुनावणीसाठी बोलवलेलं असतं त्यावेळी आपण त्यांना त्यांचं म्हणणं काय आहे हा जो प्रस्तावित रस्ता आहे त्या अनुषंगाने त्यांच्याकडे काही कागदपत्र आहेत का किंवा त्यांना महापालिकेच्या वतीनं काय अपेक्षित आहे का या, या संदर्भात आपण त्यांची सुनावणी घेत असतो बहुतांश लोकांचं म्हणणं असं आहे सुनावणीमध्ये की आम्हाला घराच्या बदल्यात घर मिळावं महापालिकेकडून अशी बहुतांश लोकांची मागणी दिसून आली नाही आपण त्यांना सुनावणीसाठी बोलवत असतो फक्त एक होतं की सुनाव आपण ज्यावेळी सुनावणीच्या नोटिसा देतो त्यावेळी बऱ्याचदा ते एकत्र येतात मात्र सुनावणीसाठी आत घेत असताना कार्यालयामध्ये आपण ज्याच्या नावानं नोटीस आहे त्याच व्यक्तीला आत बोलावतो तो पूर्ण ग्रुप किंवा त्या एरियामधले असणारे सर्व लोक आपल्याला आत घेता येत नाहीत सुनावणीसाठी आणि त्यामुळं बऱ्याचदा त्यांचा काही समज गैरसमज होत असतात मात्र ते देखील आता त्यांचे दूर केलेले आहेत की प्रत्येकाला प सुनावणीसाठी पूर्ण संधी दिली जाईल आणि त्यांचं जे म्हणणं आहे आम्ही जे घेतो आहे लेखीमध्ये ते त्यांना वाचून आम्ही दाखवत असतो आणि त्यानंतरच त्यांची सही घेतो